नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एका कृतीदेवच्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. अ, दोन दिवसापूर्वी अ, मी दोन व्हिडिओ टाकले होते, म्हणजे एक परवा टाकला होता आणि एक काल टाकला होता. जो सुरुवातीचा जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये आपण अ, जे विदाऊट शिफ्ट आहेत ते बटन आपण पाहिले होते आणि कालच्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे ते शिफ्ट दाबून जी काही मिडल रो होती, त्यानंतर टॉप रो होती आणि बॉटम रो होती, त्या इंग्लिशच्या अक्षरांवर मराठीचे कोणते अक्षरं होती हे आपण त्याच्यामध्ये पाहिलं होतं. ओके, आजचा हा जो व्हिडिओ आहे ह्या व्हिडिओमध्ये आपण ही जी Number Row आहे ती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके, तर सुरुवातीला तुम्हाला जे आहे ते फक्त हे जे बटन आहे ह्याला टिल्डे की असं म्हटलं जातं, ह्या बटनचा आपल्याला उपयोग शिकायचे. आणि त्यानंतर हे जे दिसतात ते is equal two plus किंवा हे जे अंडरस्कोर आणि डॅश आहे ह्या दोन कीचा, हे इकडचे दोन आणि हे इकडची एक, ह्या कीचा आपल्याला काय करायचे उपयोग शिकायचा. आज आपण Number Row जी आहे ती आपण पाहणार आहोत. ह्या नंबर रोमध्ये जर तुम्ही नॉर्मली जर प्रेस जर करता ते, ओके, सुरुवातीला तर मी हे, हे जी इकडची ही जी की आहे याला टिल्डे की असं म्हणतात ते ही सांगणार आहे. आणि इकडच्या ह्या ज्या दोन कीज आहेत ते म्हणजे, अ, is equal to, त्यानंतर ही जी डॅश आहे ती, ओके, अ, हे कसे आहेत, हे जे खालचे, हे माहिती असेल तुम्हाला, हे खालचे जे वर्ड्स असतात ते किंवा हे जे नंबर्स दिसतात ते खाली, ते तुम्हाला विदाऊट शिफ्ट प्रेस करायचे असतात ते. आणि, अ, विथ शिफ्ट जे आहे ते वरची, हे जे वरचे जे आहेत ते तुम्हाला शिफ्ट दाबून करायचे असतात ते. मग आपण नेहमीप्रमाणे सुरुवातीला जे विदाऊट शिफ्ट आहेत ते आपण पाहणार आहोत आणि मग नंतर ह्याच व्हिडिओमध्ये वेगळा नाही मी बनवणार आहे, म्हणजे एकाच टॉपिकसाठी पुन्हा वेगवेगळा नाही बघणार आहे. मग ह्याच व्हिडिओमध्ये आपण शिफ्ट दाबून जे करायचे ते आपण पाहणार आहोत. ओके, तर आता हे जे बटन आहे याला म्हणतात ते टिल्डे की, जे असं, अ, क्रॉस आहे असं वेवमध्ये आहे त्याला टिल्डे म्हणतात ते, आणि त्याच्याखाली जी आहे ती डॅश आहे. ओके, तर मग त्याच्यावर काय येतं, त्यानंतर जर तुम्ही हे वन टू थ्री हे इंग्लिशमधून आहेत, ओके, हे इंग्लिशमधून जर तुम्ही जर, अ, म्हणजे प्रेस जर करता ते विदाऊट शिफ्ट तर काय येतं, मराठीमधला एक येतो, नंतर दोन येतं, नंतर तीन येतं, नंतर चार येतं, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि त्याच्यानंतर इथे झिरो. म्हणजे हे आपले मराठीमधून एक ते शून्य जे अंक आहेत ते तुम्हाला इथे येतात ते. मग आता हे टाईप कसे करायचे, तर ते टाईप करण्याच्या अगोदर ते मी तुम्हाला खाली टाईप करून दाखवते. पहिल्यांदा इथे जे येणारे जे काही कीज आहेत ते तुम्हाला सांगते. नेहमीप्रमाणे बोटं कशी ठेवणार तुम्ही, इथून आपल्याला ठेवायचे एस डी एफ जी आणि त्याच्यानंतर इथे जे आहे सिंगल इन्व्हर्टेड कॉमा, नंतर सेमिकॉलन एल के जे. ओके, हे अशा पद्धतीने ठेवलेली आहेत. आता टाईप करत असताना, ओके, आता आपल्याला इकडचे हे टाईप करायचे आहेत की नाही, मग हे टाईप करत असताना तुम्हाला हा इथूनच ठेवायचे, हे करंगळीनेच करायचे. ही जी डॅश जी आहे की नाही ही करंगळीने, पुन्हा हे जे आहे ते सुद्धा करंगळीने आणि हे सुद्धा करंगळीने, म्हणजे एक दोन आणि तीन हे जे तीन नंबर्स आहेत किंवा ही डॅश हा एक नंबर आणि दोन नंबर हे तिन्ही तुम्हाला करंगळीने करायचे आहेत. मग तुम्ही असं ठेवू शकता आणि मग हे असं आणि मग हे असं. त्यानंतर इकडे जे आहे ते ठेवताना तुम्हाला हे करंगळीने प्रेस करायचे. मग हे डॅश जी आहे ती आपल्या रिंग फिंगरने, त्यानंतर मग मिडल फिंगर आणि मग याने. आता हा जो बोट आहे हा इंडेक्स फिंगर, ह्या इंडेक्स फिंगरने तुम्हाला हे जे दिसतात ते तुमचे तीन बटन म्हणजे कोणते, पाच सहा आणि सात. ओके, हे तुम्हाला याने करायचे, तो तुमचा इंडेक्स फिंगर आहे त्याने. आणि नंतर एक इथे करंगळी, नंतर इथे रिंग फिंगर आणि त्याच्यानंतर चुकतंय माझं काहीतरी, तीन म्हटलेत ना मी, म्हणजे करंगळीने एक दोन आणि तीन म्हणजे दोन पर्यंत, मग दोन पासून सुरुवात, मग इथे तीन, रिंग फिंगरवर तीन, त्यानंतर इथे मिडल फिंगरवर चार आणि पाचवर जो आहे तो तुमचा इंडेक्स फिंगर आणि सहा नंबर तुमचा इंडेक्स फिंगरने. ओके, इकडच्या इंडेक्स फिंगरने फक्त दोनच आहेत, पाच आणि सहा, आणि करंगळीने मात्र तुम्हाला डॅश वन आणि टू करायचे. ओके, क्लिअर. आता त्याच्यानंतर इकडनं आपल्या उजव्या हाताने हा इथे करंगळीच्या तिथे, त्यानंतर इथे, त्यानंतर इथे आणि त्यानंतर इथे. आता नऊ आणि आपली कुठली बोटं राहिली, नऊ आठ आणि सात, मग हे तुमच्या इंडेक्स फिंगरने करायचे, नऊ आठ आणि सात. ओके, कळलं? हां, आता मी तुम्हाला थोडंसं नंबर्स टाईप करून दाखवते म्हणजे तुमचं कन्फ्युजन क्लिअर होईल. ओके, हां, तर मग आता करंगळीने वन, ओके, नंतर पुन्हा करंगळीने, सॉरी स्पेस द्यायचा होता, पुन्हा करंगळीने तुम्हाला टू, त्याच्यानंतर रिंग फिंगरने थ्री स्पेस, नंतर मिडल फिंगरने चार स्पेस, त्यानंतर इंडेक्स फिंगरने तुमचा पाच स्पेस आणि इंडेक्स फिंगरनेच तुम्हाला काय करायचं आहे, सहा नंबर जो आहे तो प्रेस करायचा आहे. ओके, कळलं? त्यानंतर आता इकडचं याच्यामध्ये जे आहे ते मी झिरोपासून स्टार्ट करणार आहे. तर मग झिरो जो आहे तो तुमच्या मिडल फिंगरला येतो, ओके, मधल्या बोटावर. मग झिरो, त्यानंतर झिरो नंतर तुमचा नाईन, नऊ, हां, इंडेक्स फिंगरने, नंतर आठ जो आहे तो पण इंडेक्स फिंगरने आणि सात जो आहे तो पण तुमचा इंडेक्स फिंगरने. ओके, क्लिअर ह्या गोष्टी? आता हे जे आहेत, ओके, हे आपल्याला बघायचे. ही जी डॅश आहे, ही जी डॅश आहे त्या डॅशवर तुमचा काय येतो, आपण लिहितो बघा दृश्य, तर तो दच्या खाली जो असतो की नाही, तो जो काही चिन्ह आहे तो चिन्ह तुमचा इथे येऊन जातो. ओके, तर तो तुम्हाला करंगळीने प्रेस करायचे, आपली बोटं इथे असणार आहेत आणि करंगळीने इथे येणार आपण, आणि मग तुम्ही प्रेस केला. ओके, स्पेस दिला. नंतर हा is equal to आहे, त्या is equal टूवर त्र येतो शिफ्ट न दाबता, हं? तर मग इथे त्र लिहिला आणि मग स्पेस दिला. त्यानंतर हे जे दिसतंय तुम्हाला, हे जे दिसतंय की नाही डॅश, त्या डॅशवर आपला काय येतो फुल स्टॉप, आणि मग मी प्रेस केला आणि स्पेस दिला. हे तिन्ही मी तुम्हाला सेपरेट का सांगितलेत, कारण जेणेकरून कन्फ्युजन नको. इथे तुमचा दृश्याचा द्र येतो, मी करून दाखवते. द कुठे येतो आपला एनवर, आणि हा मी लिहिला द. नंतर मला दृश्य घ्यायचे, ही डॅश घेतली, हे दिसते ना तुम्हाला, आणि मग हा मी प्रेस केला विदाऊट शिफ्ट, हा बघा द्रू आला. आणि श कुठे येतो आपला सिंगल इन्व्हर्टेड कॉमावर, श लिहिला अर्धा, आणि य घ्यायचे तर आपला सेमिकॉलन, आणि मग इथे य, हे बघा दृश्य. हा शब्द तयार करण्यासाठी तुम्हाला त्या गोष्टीची गरज लागेल. मग तुम्हाला समजलं असेल, ही जी डॅश आहे त्याच्यावर दृश्यचा तो चिन्ह येतो, त्यानंतर is equal टू वर त्र येतो, आणि ही जी डॅश आहे त्याच्यावर काय येतो आपला फुल स्टॉप. आता मला फुल स्टॉप द्यायचे दृश्य नंतर, हे बघा मी प्रेस केलं की तो फुल स्टॉप आला. समजलं तुम्हाला? हा. आता पुढचं जे आहे त्याच्यामध्ये काय येतं, मी इंग्लिशमधून लिहून ठेवलेले आहेत. याच्यावर जे आहे ते हे जे दिसतात हे शिफ्ट दाबून आहेत. ही जी सगळी अक्षरं जी आहेत ती इंग्लिशमधून शिफ्ट दाबून येतात. ते मी krutidev font चेंज केला, ते मी लिहून नव्हतं ठेवलं, म्हटलं मी तुमच्या समोरच करेन. मग आता टिल्डे जी की आहे त्याच्यावर आपला कृतिदेवचं काय येतं, पुन्हा आपल्याला बोटं अशी ठेवायची आहेत की जेणेकरून हे इकडे आले पाहिजेत. ओके, तर मग टिल्डे कीवर हे करंगळीने करायचे, त्याच्यावर काय येतं शिफ्ट दाबून. मग आता शिफ्ट दाबायचे तर आपण कुठे करणार, इथे, म्हणजे ह्या करंगळीने. जर पुन्हा एकदा सांगेल, मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, जर डाव्या हाताने जर तुम्हाला जर शिफ्टवाले जर की जर प्रेस जर करायचे जर असतील, बटन जर प्रेस जर करायचे असेल तर तुम्हाला उजव्या हाताने शिफ्ट की होल्ड करून ठेवायचे, आणि उजव्या हाताने जर करायचं असेल अर्धे शब्द तर तुम्हाला काय करायचे, डाव्या हाताने शिफ्ट की जी आहे ती होल्ड करून ठेवायची. ओके, हां, तर मग आता मी माझी जी बोटं आहे ती इथे ठेवलेली आहे. शिफ्ट की आपल्याला इकडची होल्ड करायची, कारण मला इकडचे हे सगळे टाईप करायचे. मग मी शिफ्ट की जी आहे ती होल्ड करून ठेवली. त्याच्यानंतर इथे काय येतं आपलं, टिल्डे कीच्या तिथे काय येतं आपलं, तर हा बघा तो पाय मोडणारा येतो. यावरून मला खूप साऱ्या कमेंट आलेले आहेत, पाय मोडून सांगा, पाय मोडून सांगा. तर कायम लक्षात ठेवा, कृतिदेवमध्ये सगळेच शब्द तुम्हाला पाय मोडून करता येत नाही. तो कृतिदेवचा एक ड्रॉबॅक आहे किंवा तो त्याचा प्रॉब्लेम आहे. ओके, तुम्हाला जोड शब्द जे आहेत ते तुम्हाला काही ठराविक जोड शब्द तुम्हाला शॉर्टकट कीनेच घ्यायचे, म्हणजे अल्ट दाबूनच घ्यायचे, सगळं काही तुम्हाला पाय मोडून येणार नाही. मग आता ह्या पाय मोडण्याचा उपयोग कुठे होईल, तर बघा तुम्ही ड लिहिता, वा ड असा डचा पाय मोडलेला असतो. आता आपला ड कुठे येतो? एनच्या तिथे ड येतो, पण तो शिफ्ट दाबून येतो. मग मी शिफ्ट दाबला आणि इथे एक सॉरी ड एमवर येतो, सॉरी हां माझी मिस्टेक, एमवर तुमचा ड येतो शिफ्ट दाबून. ओके, आणि आता बघा मी शिफ्ट दाबून ही जी की आहे ती मी प्रेस केली, शिफ्ट इकडचा होल्ड केला आणि करंगळीने मी ही की प्रेस केली. हा बघा हा इथे आला, हा डचा आपण पाय मोडला. पण सगळ्याच शॉर्टकट की सगळ्याच जे काही अर्धे शब्द आहेत ते असे पाय मोडून नाही घेता येते कृतीदेवमध्ये, हे तुमच्या डोक्यामध्ये फिट ठेवा आणि असा नका विचार करू. मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी उद्याचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामुळे फक्त आजचा दिवस जरा होल्ड करा. पहिले हे जे कीज आहेत ते तुम्ही समजून घ्या. उद्या मी तुम्हाला अल्ट जे काही प्रेस करून जे आहे ते कोणत्या की तुम्हाला टाईप करायचे हे मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. ओके, आणि लक्षात असू द्या, जास्त नाही आहेत जास्त नाही आहेत शॉर्टकट कीज की जेणेकरून तुम्हाला त्रास होईल. आता नॉर्मली एक साधा प्रश्न आहे की जर ते शब्द जर तो शब्द कीबोर्डवर आहे जर तो शब्द कीबोर्डवर आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला शॉर्टकट की यूज करायची गरज नाहीये, हे मात्र कायम लक्षात असू द्या. ओके, आता समजा उदाहरणार्थ म जो अर्धा इथे येतो, शिफ्ट दाबलं की इथे काय येतो आपला अर्धा म येतो. मग जर अर्धा म साठी जर तुम्हाला शॉर्टकट की जर दिले असेल तर गरजच नाहीये अर्धा म घेण्यासाठी तुम्हाला अल्ट दाबून शॉर्टकट की यूज करायची, हे मात्र लक्षात असू द्या. मग जर कीबोर्डवर आहे तर शॉर्टकट की वापरायची गरज नाही. हार्डली दहा ते पंधरा फक्त शॉर्टकट की तुम्हाला पाठांतर करायचे आहेत की ज्या फक्त तुम्हाला परीक्षेला येणार आहेत. पण परीक्षेला पण दहा ते पंधरा नाही येणार आहे, जास्तीत जास्त सहा किंवा सातच शॉर्टकट की एका पॅरेग्राफमध्ये किती येऊन येऊन येणार आहेत. कळलं तुम्हाला? हां, मग आता आपण पुन्हा या नंबर रोकडे आपण वळणार आहोत. ओके, तर मग आता मी शिफ्ट की होल्ड केलेली आहे आणि आता आपले टिल्डे कीवर काय येतं आपलं, तर ती डॅश येते. पुन्हा मी स्पेस दिला, पुन्हा शिफ्ट की होल्ड केली, नंतर जे काही आपला एक्सक्लामेटरी मार्क्स आहे त्याच्यावर काय शिफ्ट दाबू ना, एक्सक्लामेटरी मार्क्सवर काय येतं तुमचा, पुन्हा एक्सक्लामेटरी मार्कच येतो. ओके, म्हणजे ते तुम्हाला कमी त्रासदायक आहे. त्यानंतर ॲट the रेटवर काय येतं तुमचा, तर स्लॅश येते शिफ्ट दाबून. त्यानंतर ह्या बोटाने आता तीन तीन जे आहेत ते आपल्याला करंगळीने करायचे आणि आता ह्या बोटाने आपल्याला म्हणजे रिंग फिंगरने जो काही हॅश आहे तिथे शिफ्ट दाबून काय येतं तुमचा रू येतो. त्यानंतर डॉलरवर काय येतं तुमचं शिफ्ट दाबून तिथे तुमचा प्लसचा चिन्ह येतो. त्यानंतर पुढचा शिफ्ट दाबून पाच, पाच म्हणजे जो हे आहे आपला पर्सेंटेजचा, त्याच्यावर काय येतं तुमचा कोलन. ओके, हे झालं. आता इकडचं झालं. आता इकडचं म्हणजे इकडची शिफ्ट की होल्ड करायची आणि ही जी अक्षरं आहेत ती आपली इकडे जातील. ओके, मग मी शिफ्ट की जी आहे ती होल्ड करून ठेवली. प्लसवर काय येतं तुमचं, तर फुल स्टॉप येतो.
मगाशी जसं सांगितलं होतं तसं. तर हा जो आहे आता मी मगाशी तुम्हाला इथे सुद्धा तो विदाऊट शिफ्ट हा तुम्हाला मी फुल स्टॉप सांगितला होता आणि हा पण जो आहे तो असं तुम्हाला इथे शिफ्ट दाबून हा असा डॉट येतो, हा बघा. मग आता हा हा कुठे येणार, हा जो डॉट आहे तो कुठे येणार ते पण मी तुम्हाला करून दाखवते. जसं मगाशी मी ड हे प्रेस केलं होतं शिफ्ट दाबून एम, आणि आता मी शिफ्ट दाबून हे प्लस प्रेस करते. हा बघा वाङ्मय वगैरे असं लिहितो की नाही डच्या खाली, नाहीतर मग विचार करणार की इथे पण फुल स्टॉप येतो इथे पण फुल स्टॉप येतो, तर तो नाहीये. हा जो आहे विदाउट शिफ्ट तो फुल स्टॉप नॉर्मल वेगळा, वाक्य संपल्यानंतरचा फुल स्टॉप. ओके. आणि हा जो प्लसच्या तिथे येतो, शिफ्ट दाबून प्लसच्या तिथे येतो, तर ते वाङ्मयच्या तिथे डच्या खाली लिहितो की नाही आपण, तर तो आहे हा डॉट, फुल स्टॉप नाही म्हणायला पाहिजे आपण, हा तो डॉट आहे. ओके, दोघांच्या मधला तुम्हाला फरक कळला असेल. हां, मग आता पुन्हा मी शिफ्ट की होल्ड केली, पुन्हा इथे हा डॉट, त्यानंतर पुन्हा इथे त्या डॅशच्या तिथे काय येतं तुमचं शिफ्ट की होल्ड करून रू रू. ओके, त्यानंतर पुन्हा शिफ्ट की होल्ड करून मी जे आहे ते आपलं झिरो झिरो म्हणजे ते जो ब्रॅकेट आहे ना तिथे शिफ्ट की नंतर, तर स्पेस दिला आणि तिथे काय येणार आहे आपलं धला द येणार आहे. आता कायम लक्षात असू द्या, याच्यासाठी पण शॉर्टकट की आहे धला द. तर मग जर तो जर कीबोर्डवर जर येतो तर याच्यासाठी शॉर्टकट की तुम्हाला यूज करायची गरज नाही. शॉर्टकट की म्हणजेच काय समजून घ्या, शॉर्टकट की म्हणजे अल्ट दाबून आणि इकडचे जे नंबर्स असतात ते ते कीपॅडमधले. ओके, तुमच्या उजव्या हाताला जो कॅल्क्युलेटर आहे की नाही नमलॉकच्या तिथे तो प्रेस करायचा असतो. आणि लक्षात असू द्या कीबोर्डवर दोन अल्ट असतात ते, हा एक अल्ट असतो आणि हा एक अल्ट असतो. हा वापरायचा नाहीये, येतच नाहीये. ओके, हा जर वापरला तरी तो येत नाहीये, मग प्रॉब्लेम्स येतात ते मॅडम येत नाही येत नाही. तर तो तुम्हाला डाव्या हाताचाच वापरायचा आणि डाव्या हाताचा अल्ट वापरताना तुम्हाला हे जे बोट आहे आपलं मधलं मिडल फिंगर त्याने असा तो होल्ड करून ठेवायचे आणि मग इकडचं तुम्हाला काय करायचं प्रेस. हे नंबर नाही वापरायचे ना अल्ट कीसाठी, पुन्हा एकदा इकडचे तुमच्या डाव्या हाताचे, मी तुम्हाला थोडासा माझा स्टँड जो आहे तो फिरवून दाखवते. हे बघा इकडचे जे नंबर्स आहेत की नाही, हे नंबर हे नंबर आणि ही अल्ट की नाही, उजव्या हाताची अल्ट की नाही, तर तुम्हाला कुठली दाखवायची आहे डाव्या हाताची. कळलं? स्पेस बार आहे, स्पेस बारच्या डाव्या बाजूला जी अल्ट की आहे ती ही वापरायची नाही, नाहीतर मग काय करणार ही अल्ट की आणि हे इकडचे नंबर वापरणार, मग नाही येणार. काय वापरायचे डाव्या हाताची अल्ट की आणि हे जे इकडचे जे नंबर्स आहेत हे इकडचे नंबर्स तुम्हाला वापरायचे, तेव्हा ती अल्ट की येऊन जाईल. मी उद्या पुन्हा एकदा याच्याशी रिलेटेड एक व्हिडिओ पुन्हा तुमच्यासाठी घेऊन येईल. ओके, तर मग आपण इथे ब्रॅकेटपर्यंत होतो. हा ध्व आला, त्याच्यानंतर स्पेस दिला, पुन्हा शिफ्ट की मी काय केली होल्ड केली, बोटं ठेवून देते. नंतर हा जो आहे त्याच्यावर आपल्याला नऊ म्हणजे तो क्लोज ब्रॅकेट आहे त्याच्यावर काय येतो सेमिकॉलन येतो. त्यानंतर शिफ्ट की होल्ड केली, इथे ॲबस्ट्रॅक्ट जो आहे त्याच्यावर काय येतं आठ, तिथे काय येतं तुमचा कॉमा, सिंगल इन्व्हर्टेड कॉमा, सातवर काय येतं तुमचा तर डॅश येते. हे शिफ्ट प्रेस करून डॅश, मधली जी डॅश असते की नाही, तुम्ही बोलता दोन शब्द जोडण्यासाठी जी डॅश असते ती ही डॅश आहे, शिफ्ट की वेगळी नाही येते. हां, हे मात्र लक्षात असू द्या. रॅ कसा लिहायचा ते मी दाखवते तुम्हाला. ओके, त्यानंतर आठ झाला आपला, नंतर सातवर म्हणजे अँडवर काय येतं तर सॉरी पुन्हा मी स्पेस देते. हा जो आठ आहे त्याच्यावर तुमचा आठवर येतं तुमचा सिंगल इन्व्हर्टेड कॉमा आणि त्यांच्यानंतर शिफ्ट प्रेस करून सातवर तुमची ती डॅश येते. ओके, ही डॅश येते. पुन्हा एकदा ही जी लाईन आहे ती मी पुन्हा एकदा सांगते. मग इथे गेलो आपण, प्लसवर काय येणार तर तो डॉट येणार, स्पेस दिला, नंतर ही जी डॅश आहे शिफ्ट दाबून त्याच्यावर काय येणार, रू येणार. पुन्हा इथे तुमचा ब्रॅकेटवर काय येणार आहे तर तुमचा धला द येणार. त्यानंतर नऊवर काय येणार आहे तुमचा तर मग नऊ म्हणजे त्या क्लोज ब्रॅकेटवर येतो तुमचा सेमिकॉलन. नंतर आठवर शिफ्ट दाबून आठवर येतो सिंगल इन्व्हर्टेड कॉमा, नंतर सातवर शिफ्ट दाबून सातवर येते तुमची ती डॅश आणि स्पेस. ओके, हे मी तुम्हाला काय सांगितलेलं आहे, शिफ्ट दाबून, हा जो शिफ्ट आहे की नाही शिफ्ट दाबून इकडचा आणि इकडचा शिफ्ट दाबून हे जे तुम्हाला सगळे जे बटन आहेत ते मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आता डचं मी तुम्हाला सांगितलं होतं की ड कसं लिहायचं. त्याच्यानंतर हा जो दिसतोय तुम्हाला शब्द कळ्या पाट्या हे य, तर हे मी दोन पद्धतीने लिहिलेले आहेत कारण याच्यासाठी दोन शॉर्टकट की यूज करता येतात ते. मग आता त्या दोन शॉर्टकट की कुठल्या, ॲक्च्युली हे मी तुम्हाला उद्याही सांगू शकले असती, पण परत मुलांचे माझे मला प्रश्न येतात ते की हे कसं लिहायचं हे कसं लिहायचं, म्हणून विचार केला की चला दोन तीन जे शॉर्टकट कीज आहेत त्या याच्यामध्ये आपण सांगून टाकूया. ओके, डचं तर तुम्हाला कळलं. आता त्याच्यानंतरचा पुढचा आहे अर्धा य. अर्धा य घेण्याच्या दोन पद्धती आहेत, म्हणजे दोन शॉर्टकट की आहे, लक्षात असू द्या. हा अल्ट, ओके, आणि इकडचे नंबर आणि इकडचे नंबर. ओके, हा अल्ट, हा अल्ट इकडचा हा दिसतोय तुम्हाला, हा अल्ट आणि इकडचे नंबर. ओके, आता माझ्या कॅमेऱ्यामध्ये दोन्ही कव्हर नाही होते, थोडंसं मी जरा शिफ्ट करून पाहते, पण तरीसुद्धा अल्ट निघून जातो आणि हा येत नाही आहे, नंबर पॅड येत नाही. फक्त लक्षात असू द्या हा नंबर पॅड, ओके, हा जो दिसतोय की नाही हा नंबर पॅड, हा, आणि हा जो आहे तो अल्ट. ओके, तर मला मग अर्धा ळ लिहायचे, कळ्या ळ घेण्यासाठी, सॉरी ळ नाही य. ओके, य घेण्यासाठी आपण काय प्रेस करणार आहोत, तर तुम्हाला म्हणजे ल बाळाचा लिहायचे, तर मग मी काय करणार, शिफ्ट प्रेस करून जी प्रेस करणार, हा आला, आणि त्याला आता य जोडायचे, मग मी काय करणार, अल्ट दाबून ठेवणार, अल्ट दाबला, झिरो दोनशे अडतीस आणि सोडून द्यायचे. हा बघा आला. आणि कानासाठी काय करणार, के आणि हा. ओके, ही एक की आहे. काय आहे की अल्ट प्रेस करून झिरो दोन तीन आठ, अल्ट प्ले अल्ट प्रेस करून झिरो दोनशे अडतीस. दुसरी पण एक आहे की शिफ्ट दाबून मी जी प्रेस केलं म्हणजे ळ आला. आणि आता दुसरी शॉर्टकट की आहे अल्ट प्लस झिरो दोनशे अकरा. हे बघा, कोणतीही की वापरा, परत याच्यामध्ये नका विचारू की मग हीच योग्य का हीच अयोग्य वगैरे असं काही नाही आहे. झिरो दोनशे अडतीस वापरा किंवा झिरो दोनशे अकरा वापरा. ओके, आता रॅ लिहायचं आहे मला, तिची मधली डॅश असते की नाही, कारण इथे मी शिफ्ट दाबून जर सात लिहिलं, आता ही खूपच मोठी डॅश येते, हा मग ती आपण रॅमधून लिहू शकत नाही. आता मी य लिहिला बघा ते कसं दिसेल. ओके, मग त्याच्यासाठी रॅ लिहिण्यासाठी मला काय घ्यायचे, त्याच्यासाठी शॉर्टकट आहे. जिथे शॉर्टकट आहे तिथे वापरावाच लागणार आहे तुम्हाला शॉर्टकट. त्याच्यासाठी तुम्हाला काही शॉर्टकट वापरण्यासाठी शॉर्टकट नाही आहे. ओके, सगळं शॉर्टकट कीने पॉसिबल नाही आहे तुम्हाला. कोणती शॉर्टकट की अल्ट वापरून नाही तर आड मार्गाने सगळं शक्य नाही आहे. मेहनत हेच एक त्याच्यावर उपाय आहे. ओके, त्याच्यासाठी उगाचच काहीतरी तुम्ही शोधत नका बसू. कृतिदेवमध्ये नाही एक काही उपाय तुमच्यासाठी, तुम्हाला प्रॅक्टिसच करावी लागणार आहे. ओके, आणि पुन्हा एकदा सांगेल, सगळ्या नाही आहेत. आता समजा दीडशे दोनशे जर त्यांनी जर तुम्हाला अल्ट कोड दिले असतील तर ते दीडशे दोनशे अल्ट कोड नाही यूज करायचे आहेत, हार्डली दहा ते बाराच फक्त यूज करायचे आहेत तुम्हाला. ओके, आता समजा उदाहरणार्थ जर मला जर हा जर मात्रा दिसतोय तर ते ह्या मात्रासाठी सुद्धा तुम्हाला शॉर्टकट की आहे. मग एवढं तर माहिती आहे की नाही की जर मात्रा जर कीबोर्डवर जर आहे तर त्याच्यासाठी मी का शॉर्टकट की यूज करणार, कॉमन सेन्स आहे. ओके, उगाचच हायपर होऊ नका. कळतं मला की तुमच्याकडे वेळ फार कमी आहे. प्रॉब्लेम काय झालाय सगळ्या मुलांचा की जेव्हा त्यांचा रिझल्ट लागला तेव्हा ते तयारीला लागलेले आहेत. पण इथेच तर आपलं चुकतं ना. तुम्ही ह्या गोष्टीची तयारी अगोदरपासून करायला पाहिजे होती, म्हणजे तुम्हाला टेन्शन नसतं आलेलं. पण हरकत नाही आहे, तरीसुद्धा आपण याच्यावर म्हणजे मार्ग काढतोय. ओके, पण तुम्ही प्रॅक्टिस करा, कारण आम्ही तुम्हाला सांगून सगळेच तुम्हाला सांगतात प्रॅक्टिस करा प्रॅक्टिस करा, पण जोपर्यंत तुम्ही स्वतः करत नाही तोपर्यंत ते शक्य होणार नाही. ओके, तर मग आपण रॅ घेऊया, नाहीतर हा व्हिडिओ वीस मिनिटाच्या पुढे निघून जाईल. रॅ लिहिण्यासाठी मला काय करायचं आहे तर शॉर्टकट की आहे अल्ट प्रेस अल्ट प्रेस करून झिरो दोनशे अठरा झिरो टू वन एट आणि सोडून द्यायचे. आला हा रॅ. मग हा य प्रेस केला, इथे य येतो, य प्रेस केला आणि मग काना दिला, हा झाला तुमचा रॅ तयार. ओके, उद्या मी जेवढे काही शॉर्टकट कीज आहेत आणि त्याच्यामधले तुमच्यासाठी कोणते इम्पॉर्टंट आहेत हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि सगळे जेवढे पण काही अल्ट प्रेस करून शॉर्टकट कीज आहेत ते सगळे उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी कव्हर करणार आहे. फक्त पुन्हा एकदा सांगेल, प्रॅक्टिस करा.
आणि कमेंटमध्ये बऱ्याचशा मुलांच्या कमेंट्स येतात, ते जर तुम्हाला त्याच्याबद्दल जर काही जर माहिती असेल तर तुम्हीसुद्धा त्याला कमेंट करा. क्लासेसमुळे जरा मलाही त्यांच्या कमेंटला उत्तर देता येत नाही आहे, पण जर तुम्ही जर हेल्प केली तर तुमच्यामुळे इतरांनासुद्धा त्या गोष्टीचा फायदा होऊन जाईल. आणि व्हिडिओ जर आवडत जर असेल तर प्लीज प्लीज आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.